हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा तर मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना अजून एकदा रामकृष्ण हरी मंडळी. तर झालं बघा चहा वगैरे, तुमचा झाला का नाही चहा? आज तर म्हणजे सकाळी शाळा असते त्यामुळे श्रावू शाळेला गेली. शंभूचा काही विषय नाही, शंभू निवांत आपलं परीक्षा दिली दहावीची झोपलाय. तर देवपूजा वगैरे झाली, मस्त असं वातावरण आहे सकाळी सकाळी. तर आमच्यात सप्ताह आहे, तर पाडव्या दिवशी बसलेला बघा. तर आज पाचवा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे. तर रविवार बघा की रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज बरोबर सप्त्याचा पाच, आता दोनच दिवस राहिलेत. आणि सांगत आहे शनिवारी सात दिवस होते, तर त्या दिवशी सांगता होणार आहे सप्त्याचा. तर असं वातावरण फ्रेश, पहाटेपासनं काकडा आरती वगैरे सगळं, म्हणजे स्पीकर देवाचे गाणे वगैरे चालू असते, त्यामुळे एकदम फ्रेश वातावरण वाटतंय. तर असं कायम असं वाटतंय एक सात दिवस परत आठव्या दिवशी एकदम असं सुनं सुनं वाटतंय बघा. नंतर आम संध्याकाळी कथा वगैरे असते, भगवद्गीता भागवतगीता लावलेली आहे, त्याची खत कथा असते सात दिवस. नेहमी तर कीर्तन असतं, पण ह्यावेळेस असं म्हणजे भगवद्गीताचं वाचन आहे, तर कथा मस्त असं महाराज सांगते, तर छान वाटतं. आणि संध्याकाळी प्रसाद पण असतो सगळ्यांसाठी, महाप्रसाद. तर भरपूर अशा संख्येनं म्हणजे सगळेच येतात वाय कथा वाचण्यासाठी आणि महाप्रसाद पण घेण्यासाठी. तर आता स्वयंपाक चालू आहे. तर बघा मेन म्हणजे ही मला शाई साठलेली आहे, तर मला करणं होई नाही, अक्षरशः शाई वाळली पण म्हणजे खराब नाही झाली, चांगली आहे फ्रीजला असल्यामुळं. तर त्याचं म्हणजे मला हलवून घ्यायचं आहे फक्त, म्हणजे शाई विरजण नाही त्यात टाकलं, ताकाचा काही विषय नाही, फक्त तूप काढून घ्यायचं आहे मला, त्यामुळं वेळात वेळ काढून ते आता करायच लागणार आहे. तर की भाजीसाठी गवारीची शेंग निवडून ठेवली ही, तर शेंग करायची गवारीची आणि चपात्या करायच्या. आत्याचा गुरुवार आहे, तर शाबू भिजत घालणार आहे आत्यांसाठी. आणि भट्टी पण आहे, आता कपडे घरचे आत्या धुईल, कारण आत्या काय बसत नाही. आणि ही मिरचू आहे कालचा, काल मी मिरचू केलता, छोटे छोट्या मिरच्या होत्या कवळ्या, म्हणलं करा उन्हाळ्याचं काय भाजी खाऊ वाटत नाही काय नाही, तर मिरचू संपला पण भरपूर केलता. तर आता चहा वगैरे झाला, अजून दूध आणायचं आहे, वाजले सव्वा आठ. तर झालं का नाही तुमचा चहा नाश्ता? माझीच बडबड चालू आहे. <laughs> आणि शंभू तर झोपलाय बघा, सगळं कावापासून उठवते त्याला तर उठ नाही. आणि माझ्या डोळ्याला पण काय झालंय, चिराच पडलेत असं कोराला ना शेवटला असं दुखते सतत, पाणी येतं डोळ्यात ना. आता मी पाणी थंड करायला ठेवले फ्रीजमध्ये की म्हणजे पटकन लोणी निघावं, डेऱ्यात पण गार जास्त होत नाही. तर इकडं ठेवले पाणी का छोट्या म्हणजे आपल्या ह्याच्यात झाले का नाही, अजून झालंच नाही. तर पटकन ते हलवून घेते आणि थोडीशी कणिक मळायचे, भट्टी पण धुवायचे.
आणि मग ह्या आधी म्हणलं पटकन हलवा, सकाळी सकाळी लोणी निघतं, नाही तर नंतर नाही निघत लोणी. तर बघा शंभूचं ॲडमिशन घेतलं आहे तुम्हाला, म्हणजे मी व्हिडिओच काढला नाही, चार पाच दिवस झालं बरं का. पाडव्या दिवशी काढलेला, परत व्हिडिओ नाही. सोमवारी मग परत शंभूसाठी म्हणजे त्याला आता अकरावीला ॲडमिशन अकॅडमीला घ्यायचं आहे, म्हणजे अकॅडमीला टाकायची त्याची इच्छा आहे. तर ती मग तिकडे जाणार आहे पोलीस भरतीसाठी. म्हणजे त्याची पहिल्यापासूनच त्याला जसं कळतंय ना तसं तो म्हणजे तीच विषय पोलीस भरतीचाच कळत नव्हतं तरी बी ती तसं म्हणायचं मी पोलीस होणार आहे. आता जर त्याची इच्छा आहे तर आपण म्हणजे दुसरं कुठं घालण्यापेक्षा ज्यात त्यांचा कल आहे तिकडंच त्यांना घालायला, त्यांची इच्छा आहे त्यातच त्यांना घालायला पाहिजे. तर मग म्हणलं चला मग ॲडमिशन घेतलं कोल्हापूरला, वारणा वारणा कोडोली, तिथं कोल्हापूर जिल्हा येतं, तर तिथं घातलं आहे बघा, पन्हाळा तालुका येते बहुतेक. तर एक दिवस गेला तिथं, ती पण मी शूट केले पण व्हिडिओ टाकला नाही अजून शाळेचा, तिथला थोडाफार जाण्याचा वगैरे. मैत्रीण आहे, तिचा मुलगा सहावीपासून आहे, पण मग मग आमचेच टाकले नव्हते, कुठं कधी घालवायचं. तर त्याची खरेदी पण बघा मी काल केली, मला म्हणजे व्हिडिओ शूट घेता नाही आला, गडबड गडबड दिवसा ऊन पडते त्यामुळे चार पाचच्या पुढे गेला का दुकान उघडायला ह्यांना लागते, त्याच्यामुळं मग पटक पट सगळं घ्यायचं. त्यामुळे मी कुठला शूट वगैरे कुठलाच घेतलं नाही, म्हणलं आल्यावर आपण शंभूसाठी काही खरेदी केली ती दाखवायची. तर मग मी नंतर तुम्हाला दाखवेनच. म्हणजे त्याला जाण्यासाठी त्याने एक लिस्टच दिली, त्यात काय काय त्याला म्हणजे निवासी राहण्यासाठी काय वस्तू लागते ते सगळ्या म्हणजे त्यात दिले त्याप्रमाणे सगळ्या आणल्या. अजून निम्म्या वस्तू राहिलेत, पेटी म्हणजे सगळंच नवीन घेतलं, त्याला घरातलं काहीच म्हणजे दिलं नाही. कसं खराब पण असतंय आपलं काहीतरी म्हणजे यूज केलेलं असतं, त्यामुळं कुठं काहीतरी झालेलं असते, आपण घरात असतो म्हणून कसं पण वापरते. तर कशाला चार पोरात नाही, जर सगळं ह्यांनी म्हणलं ताट वाटे सुद्धा ह्यांनी नवीनच घेऊया म्हणलं, घरी असून सुद्धा म्हणजे नको नवीन घेऊया म्हणलं, त्याच्यावर त्याचं त्याचं नाव टाकून, म्हणजे तिथं मुलं असतात भरपूर, त्यामुळं दोन वाट्या एक ताट ग्लास असं घेतलंय. आणि कपडे वगैरे लागणारे त्याला ते सगळे घेतलेत, खरेदी काल केले. अजून नेहमी राहिले खरेदी, त्याला पत्र्याची ती पेटी असते ना ती पण आणायचे, परत चटई एक छोटेवाले आणायचे, मोठी नाही आहेत पण लय मोठे आहेत सगळ्या, तर आणि लागतात पण घरी त्या. चटई सतरंजी एक छोटीवाली पेटी एवढं राहिले अजून. आणि त्याच्यासाठी शूज पण व्यायामसाठी सांगितले ते पण आणायचे, सिम्पलवाले पळायला येण्यासारखं. मग आहेत घरी पण ते जरा वेगळेच आहेत, पळताना त्रास होते त्यामुळे ते नाहीत घ्यायचे, मग नवीनच आणायचे सगळं. बघा नवीनच सुरुवात, म्हणजे सगळं नवीनच घ्यायचं म्हणलं खर्चाचंच काम आहे. कॉलेजला त्या दिवशी ज्याला ज्या दिवशी त्याला घालवायचं आहे ना त्या दिवशी मेन म्हणजे त्याला पैसे पण भरायचे. आता त्या दिवशी जाऊन फक्त ॲडमिशन घेऊन फॉर्म वगैरे भरून त्याचा थोडे म्हणजे फॉर्माची काय फी असेल पाच सहाशे ते तेवढे देऊन आलो. तर आता फिक्स झालेलं आहे असं म्हणण्यात काही हरकत नाही. आणि त्याची तयारी पण झाली जाण्याची, त्याच्यामुळं मग आम्हाला पण जड जड मन करून जड हे करून अंतःकरण दगड ठेवून काळजावर त्याला घालवायचं आहे. तर म्हणजे खूप मला पण वाईट वाटतंय.
रडणार नाही मी तर त्यापाशी त्याच्यासमोर. आणि मग चला स्वयंपाक करते आणि तुम्हाला दुपारी ते जे त्याला काय आणले ना ते मी दाखवते नक्कीच. आणि चला मग करते स्वयंपाक वगैरे आणि ते ताक घालून घेते पटकन. हाय बघा सर्वांना, तर वाजले सात. तर दिवसभरातलं काम आणि सांगोलीला गेलेलो तर संध्याकाळचे सात वाजले. दिवा वगैरे झाला लावून आणि श अनु आणि श्रावू बसले तिथं अभ्यास करत. अनु अनुची काय दहावी झाली, श्रावूला हेल्प करते अनु. तर आता बघा आज म्हणजे आमचा सप्ताह असल्यामुळे आज आज पण प्रसाद आहे, तर आम्ही आज पण जाणार आहे. भगवद्गीताचं म्हणजे कथन असते, श्रवण असते, तर तिथं जाणार आहे आणि मग प्रसाद पण तिथंच घेऊन येणार आहे. पण श्रावू विचारलं का आजीला ग? विचारून एक जा. तर आत्यांचा पण गुरुवार आहे, तर सोडतेत का नाही ते विचारायचं आहे म्हणलं श्रावणा विचार. तर शंभूसाठी जे काही खरेदी केली ना ती तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा शंभूसाठी खरेदी केली सांगोल्यामध्ये हरिओम या दुकानामध्ये. तर मस्त असे कपडे असतात आणि रेट पण आपल्याला परवडेल असे असतात. तर दोन टी शर्ट आणले त्याच्यासाठी, हे दोन टी शर्ट आहेत. तर हे असे तर त्याला बरोबर बसतेत घालून बघितले. हा एक कलर आणि हा एक कलर घेतलाय आणि हा टॉवेल घेतलाय कॉटनमध्ये असा. त्याला आता जायचंय म्हणल्यावर कॉलेजला, तर ते आहे पण जरा लईच वेगळा आहे, पाणी झोपत नाही. तर हे असं पाण्यातून पण काढायचं ह्याला. आणि एक दोन बनियन घेतलेत. आणि हे म्हणजे काय काय म्हणते त्याला ग, नाही काय आपलं
अंडरवेअर.
टायटी टायटी का टाईट, हा टायटीच आहे ही. तर व्यायामासाठी अकॅडमीसाठी ती जे वेळेस आपण व्यायाम करतो ना. आणि ह्या दोन चार घेतलेत अंडरवेड, कारण डबल सांगितलेत. आणि हे पण चार बनियन घेतलेत. तर असे बघा लाइनिंगचे घेतलेत हे. तर म्हणजे महाग असतात हे दहा वीस रुपये ना. आणि हा एक बरमुडा घेतलाय त्याच्यासाठी. तर त्याला नाही पेंटी आहेत आता चांगल्या, त्याच्यामुळे एकच घेतलाय. आणि ह्या पण म्हणजे डबल सेट घेतलाय अंडरवेडचा. तर एवढी खरेदी आहे. आणि अजून पेटी आणायची त्याच्यासाठी, चटई, सतरंजी आणि एक लॉक पण आणायचे त्याच्यासाठी, शूज पण आणायचे. तर तर एवढीशी खरेदीला बघा दोन हजाराच्या वर गेलेत पैसे. तर अशी आहे म्हणजे खरेदी. तर सांगा कशी वाटली. आणि म्हणजे रेट पण त्या दुकानात कमी असते. आणि ही टायटी तर मेन आणायचीच होती, तर त्यामुळे मग काल खरेदी एवढी केली. तर पोराला घालवायचं एकशे पंच्याऐंशी रुपयाला आहे बघा ही. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवते. संध्याकाळचा स्वयंपाक म्हणजे आत्यांसाठी माझ्या पप्पासाठी बनवायचा. आम्ही तर तिकडं प्रसाद घ्यायला जाणार आहे. तर चला मग आता आवरते आणि पप्पांसाठी स्वयंपाक करते. आणि तिथं पण कीर्तन वगैरे छानपैकी असते. आज तर काही विवाह कुठल्या देवाचा आहे ना, हा कृष्णा म्हणजे काय श्रीकृष्ण महास्वारींचा म्हणजे आज विवाह विवाह सोहळा संपन्न म्हणजे तिथं करणार आहेत.
कृष्णा.
तर सगळ्यांनी आवरून वगैरे यायला सांगितले, साड्या वगैरे अशा जरा नवीन घालून. तर चला मग आम्ही पण आवरतो आणू येणार. हाय सर्वांना. तर बघा शंभूची तयारी चालू आहे जाण्याची.
गावामध्ये
तर सगळं साहित्य वगैरे भरलंय का आज पेटी आणले, सतरंजी, परत ही सॅक पण आणले आजच, रुमाल, त्याच्यासाठी शूज का हे शूज आणलेत बघा. तर अकॅडमीसाठी व्यायामसाठी. तर आवरायला लागले ताट तांबे. तर त्या दिवशी हे ताट तांबे पण आणलाय. तर वाटी ताट कारण घरात होतं, पण याचे फक्त विद्यार्थ्यांची नावं टाकता येते, पहिली नावं आपली घरची असते त्यामुळे ओळखायला येत नाही.
पैसे सगळे
त्याच्यामुळे हे पण नवीन आणले, हे पेटी आणले, ही सतरंजी आणले. तर अगोदरचं साहित्य मेडिसिन वगैरे सगळं, गोळ्या काय काय असेल ते त्याला बालभक्ती वगैरे पण दिले. इथं इकडं साहित्य ठेवलंय असं बघा. तर चालू आहे तयारी.
पिट्टी धावायली का?
एवढी साईजची पेटी आहे. तर वरून कलर वेगळा आहे, खाली त्याचा चॉकलेटी कलर आहे. तर भरपूर असं साहित्य यात बसते म्हणून ही पेटी आणले. तर ही घासायला धुवायला पाहिजे ताट आणि मग ठेवायला पाहिजे, धूळ असते भरपूर. अशी तयारी चालू आहे बघा.
कर.